नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत चांदूर या गावामध्ये. या गावचे आमचे शेतकरी आहेत गणेश भाऊ खराटे. यांनी हरभरा लावलेला आहे आणि लिंबू पण लावलेला आहे. तर यांना आपल्याला पहिली फवारणी द्यायची आहे हरभऱ्यावर. यांचं हरभऱ्याचं पेरणी जी आहे हे थोडी लेट आहे आणि यांनी व्हेरायटी लावलेली आहे विजया, हरभऱ्याची व्हेरायटी आहे विजया म्हणून.
त्याच्याने झाड तुम्ही आता व्हिडिओ पाहिला, पूर्ण लवचिक झाड राहते. किती वाकवलं तरी मोडत नाही. देशीचं काय राहते, विकायच्या वेळेस फांद्या जिथं राहतात तिथं गाठा सुद्धा येतात झाडाला. गाडाला किंवा व्यापाऱ्याला साग मार्केटमध्ये व्यापाऱ्याची काटवाट कटिंग करतो, त्याच्या पडतात तुकडे. त्याचा यूज होतो डोमेस्टिक, घरगुती उपयोग, टेबल खुर्ची फर्निचर. याचे भाव राहतात 1000 रुपये ते 1200 रुपये प्रति क्विंटल साध्या सागाचे. आणि आपल्या बर्मा मध्ये काय, याच्यामध्ये सरळ लाकूड निघते, लेन्स वगैरे क्लिअर राहते, त्यामुळे याला पॉलिशची गरज राहत नाही, लालसर राहते.